नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आमच्या चॅनलवरील सर्व अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बातमीला नक्की शेअर करा. बातमी आहे महापालिकेच्या निवडणुकीबाबत. महापालिकेच्या निवडणुकीसाठी नवीन वर्षाची प्रतीक्षा. महापालिकेच्या निवडणुका 2026 मध्ये होणार. राज्यातील महापालिकेच्या निवडणुकीसाठी नागरिकांची आतुरता लागली आहे. निवडणुका पुढे ढकलल्याने नागरिकांच्या आतुरतेवर विर्जन पडले आहे. येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकासाठी नागरिकांना 2026 चीच प्रतीक्षा करावी लागणार आहे. नागपूर, मुंबईसह 10 महापालिकेवर मागील 3 वर्षापासून प्रशासक काम करीत आहे. या निवडणुकीसाठी असलेली प्रभाग रचना करिता सरकारने अधिसूचना जारी केली असून प्रभाग रचनेची फायनल रिपोर्ट जमा करण्याची तारीख वाढवली आहे. पूर्वी फायनल रिपोर्ट जमा करण्याची तारीख 4 सप्टेंबर होती, ती वाढवून आता 6 सप्टेंबर करण्यात आली आहे. अंतिम प्रभाग रचना रिपोर्ट नंतर राखीव आरक्षण आणि मतदार यादी निर्माण करण्याकरिता अडीच महिने लागतात. यामुळे महापालिकेच्या निवडणुका पुढील वर्षात म्हणजे 2026 मध्ये होणार असल्याचे निश्चित झाले आहे. सरकारने जाहीर केलेल्या नवीन अधिसूचनानुसार 11 जून ते 16 जून पर्यंत गणाची व्यवस्था करणे, 17 जून ते 24 जुलै पर्यंत वार्ड रचना संरक्षण करणे, 1 ते 5 ऑगस्ट पर्यंत नगर विकास विभागाला वार्ड संरचना देणे, 6 ऑगस्ट ते 11 जुलै पर्यंत चुनाव आयोगाला वार्ड रचनेचे प्रस्ताव देऊन आणि वार्ड रचनेचे प्रारूप प्रकाशित करून त्यावर हरकती व मार्गदर्शन मागवणे, या हरकतीवर सुनावणी करणे, तसेच 9 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर पर्यंत हरकतीवर सुनावणी करणे, 16 ते 22 सप्टेंबर पर्यंत अंतिम वार्ड रचनेचे रूप निवडणूक आयोगाला देणे, त्याचप्रमाणे 3 ते 6 ऑक्टोबर पर्यंत अंतिम वार्ड रचना प्रकाशित करणे. अंतिम वार्ड रचनानंतर 8 दिवसांनी ओबीसी, अनुसूचित जाती, अनुसूचित जनजातीकरिता नवीन आरक्षण जाहीर केले जातील. यानंतर 1.5 ते 2 महिने मतदार यादी निर्माण करण्यासाठी लागतील. यामुळे महापालिकेच्या निवडणुका 2026 मध्ये होतील हे निश्चित झाले आहे.